nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाण्याच्या ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये विविध जाती प्रजातीचे हिंस्र प्राणी आहेत, ज्यामध्ये बिबट आणि अस्वलाची संख्या अधिक आहे. बरेचदा या हिंस्र प्राण्यांचा वावर शहर परिसरामध्ये पाहायला मिळतो. रात्री जंगलाला लागून असलेल्या म्हाडा कॉलनी परिसरामध्ये तब्बल 5 बिबटे आढळून आले. वन विभागाला या संदर्भात माहिती दिल्यानंतर वन विभागाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. रात्री 12 वाजेपर्यंत वन विभागाकडून या बिबट्यांवर पाळत ठेवण्यात आली. रात्री उशिरापर्यंत सर्व बिबट त्याच परिसरामध्ये वास्तव्यास होते. त्यामुळे शिकारीच्या शोधात आलेले हे बिबटे याच भागामध्ये वावरत असल्याची शक्यता असल्याने स्थानिक नागरिकांनी खबरदारी राखावी असे आवाहन वन विभागाकडून करण्यात येत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.